मित्रांनो, कधी विचार केलाय का? फक्त 10 मिनिटाचा उशीर तुमच्या आयुष्यातली सगळ्यात मोठी संधी तुमच्या हातातून हिरावून घेऊ शकतो. काय होईल जर तुमच्या नशिबाची चावी तुमच्या हातात असताना तुम्ही ती फक्त आळस आणि उद्या करू असं म्हणत गमावली तर? आजची कथा आहे विराजची, एक हुशार तरुण ज्याला वेळेचं मोल कळाला नाही आणि एका क्षणात त्याने सगळं काही गमावलं. वेळेची किंमत काय असते आणि ती आपल्याला कसं श्रीमंत किंवा गरीब बनवते हे तुम्हाला या गोष्टीतून कळेल. लक्षात ठेवा, वेळ कोणासाठी थांबत नाही. तर तुमचा एकही मिनिट वाया न घालवता बघूया वेळेची किंमत. गोष्ट आहे विराज नावाच्या एका हुशार पण आळशी तरुणाची. पुणे शहरातल्या एका चांगल्या कॉलेजमध्ये तो शिकत होता. पण त्याचा सगळ्यात मोठा शत्रू होता आळस. उद्या करू, आता खूप वेळ आहे असे त्याचे आवडते शब्द. कॉलेजचे महत्त्वाचे प्रोजेक्ट असो की परीक्षेचा अभ्यास, तो नेहमी टाळाटाळ करायचा. त्याचे आईवडील त्याला नेहमी समजवायचे, विराज, वेळ खूप मौल्यवान आहे रे, एकदा गेलेली संधी परत मिळणार नाही. पण त्याला वाटायचं हे सगळे फालतू बोलतात. आणि एक दिवस कॉलेजमध्ये कॅम्पस इंटरव्ह्यू सुरू झाले. विराजने अर्ज केला, पण तयारी केली नाही. त्याला खात्री होती की तो हुशार आहे, त्यामुळे त्याला सहज नोकरी मिळेल. मुलाखतीचा दिवस आला. त्याचे मित्र तयारी करून आत्मविश्वासाने गेले, पण विराज आदल्या रात्री उशिरापर्यंत पिक्चर पाहत राहिला. दुसऱ्या दिवशी मुलाखतीच्या ठिकाणी पोहोचायला त्याला फक्त 10 मिनिटे उशीर झाला. गेटवर त्याला थांबवण्यात आले आणि सांगण्यात आले की वेळ संपली, कंपनी फक्त वेळेवर पोहोचणाऱ्या विद्यार्थ्यांचीच निवड करत आहे. विराजला हे ऐकून खूप मोठा धक्का बसला. त्याला विश्वासच बसत नव्हता की आयुष्यातली एक मोठी संधी फक्त 10 मिनिटामुळे हातातून निसटली. काही दिवसांनी जेव्हा त्याच्या मित्रांना मोठ्या पगाराच्या नोकऱ्या मिळाल्या, तेव्हा त्याला आतून खूप दुःख झालं. तो विचार करू लागला, मीच का मागे राहतोय? माझी बुद्धी कमी नाही, मग चूक होते कुठे? तो खूप निराश झाला आणि एका शांत बागेत जाऊन बसला. तिथे एका झाडाखाली एक वृद्ध संत ध्यानस्थ बसले होते. विराज त्यांच्याकडे गेला आणि म्हणाला, महाराज, माझी मदत करा हो, मी हारलो आहे. मी माझ्याच चुकीमुळे माझी संधी गमावली. संतांनी शांतपणे डोळे उघडले आणि हसून म्हणाले, वत्सा, तू हरलेला नाहीस, तू फक्त वेळ गमावला आहेस. मी तुला एक गोष्ट सांगतो आणि ती नीट ऐक. एका गावात सखाराम नावाचा एक अतिशय गरीब माणूस होता. तो राजाकडे गेला आणि म्हणाला, महाराज, माझ्या कुटुंबाला खायला अन्न नाही, काम मिळत नाही. राजा खूप दयाळू होता. राजा म्हणाला, मी तुला एक संधी देतो. माझ्या खजिन्यात एक जादूची पेटी आहे. ही पेटी घेऊन तू आजचा दिवसभर माझ्या राजवाड्यात फिरू शकतोस.
सूर्य मावळाच्या आधी तुला जेवढं सोनं आणि चांदी या पेटीत भरता येईल तेवढं सगळं तुझं होईल. पण लक्षात ठेव, एकदा सूर्य मावळला की राजवाड्याचे दरवाजे कायमचे बंद होतील. सखारामला खूप आनंद झाला. त्याने राजाचे आभार मानले आणि तो पेटी घेऊन घरी धावला. त्याने पत्नीला आनंदाची बातमी सांगितली. पत्नी म्हणाली, मग अजून कशाला थांबलायस? जा ना, एक क्षणही वाया घालू नकोस. पण सखाराम म्हणाला, अगं मला खूप भूक लागली, आधी पोटभर जेवण तर करू दे, मग जातो. पत्नीने त्याला घाई करण्यास सांगितले, पण सखारामने शांतपणे आरामात जेवण केलं. त्याला वाटलं अजून तर खूप वेळ आहे. जेवण झाल्यावर तो म्हणाला, आता खूप थकलोय, थोडा वेळ झोपतो, फक्त अर्धा तास. पत्नीने खूप समजावलं, पण सखाराम पलंगावर पडला आणि त्याला झोप लागली. अर्ध्या तासाची झोप 3 तासाची झाली. तो उठला तेव्हा त्याला थोडीशी भीती वाटली. त्याने घाईघाई पेटी उचलली आणि तो राजवाड्याकडे धावला. रस्त्यात त्याला एक जुना मित्र भेटला. मित्राने त्याला थांबवलं आणि गप्पा मारू लागला. सखारामला वाटलं, आता थोडा वेळ गप्पा मारल्या तर काय फरक पडतो? गप्पांमध्ये आणखीन 2 तास वाया गेले. जेव्हा त्याला वेळेची आठवण झाली तेव्हा आभाळ लालसर झालं होतं. सूर्य मावळाच्या अगदी जवळ आला होता. सखाराम घाबरला आणि वेगाने राजवाड्याकडे धावला. तो जेव्हा राजवाड्याच्या मुख्य दरवाजाजवळ पोहोचला तेव्हा सूर्य पूर्णपणे मावळला होता आणि पहारेकरी दरवाजे बंद करत होते. तो ओरडला, थांबा, फक्त 1 मिनिट, मला पेटीत थोडं सोनं भरू द्या. पहारेकरी म्हणाले, माफ करा, राजाचा आदेश स्पष्ट आहे. आता वेळ संपला आहे, आता काहीच होऊ शकत नाही. सखाराम त्या बंद दरवाजाजवळ कोसळला. त्याच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते. त्याने आळसामुळे आयुष्यातली सर्वात मोठी संधी गमावली होती. वेळेचं मोल न ओळखल्यामुळे तो गरीबच राहिला. साधूंनी गोष्ट संपवली आणि विराजकडे पाहिलं. विराजच्या डोळ्यात पाणी होतं. त्याला त्याची चूक कळाली होती. साधू म्हणाले, वत्सा, तू हीच चूक करत आहेस. वेळ ही जगातली सर्वात मोठी संपत्ती आहे. ती श्रीमंत आणि गरीब दोघांनाही समान मिळते. फरक फक्त एवढाच आहे की कोण तिचा उपयोग करतो आणि कोण तिला वाया घालवतो. आताचा क्षण हीच तुझी वेळेची पेटी आहे. आजचं काम उद्यावर ढकलू नकोस, कारण उद्याचा दरवाजा नेहमी उघडा असेलच असे नाही. विराजला आत्मज्ञान मिळालं. त्याने त्या क्षणी ठरवलं, आता एकही क्षण वाया घालवणार नाही. त्याने संतांचे आभार मानले आणि तो निघून गेला. दुसऱ्या दिवसापासून विराजचं आयुष्यच बदललं. त्याने एक कठोर दिनचर्या बनवली. सकाळी लवकर उठणे, ध्यान करणे, वेळेवर अभ्यास करणे आणि जेव्हा जेव्हा त्याला आळस यायचा तेव्हा त्याला सखाराम आणि बंद झालेल्या राजवाड्याचा दरवाजा आठवायचा. अभ्यासात त्याने खूप चांगली प्रगती केली. आत्मविश्वासाने तो पुन्हा एकदा नोकरीसाठी तयारीला लागला आणि लवकरच त्याला एका मोठ्या कंपनीत उच्च पदावर नोकरी मिळाली. विराजच्या यशाचं रहस्य हेच होतं की त्याने वेळेला आपला मित्र बनवलं. त्याने एक सूत्र बनवलं, वर्तमान क्षण, कारण या क्षणात सगळं काही शक्य आहे. तर मित्रांनो, ही होती विराजची आणि सखारामची गोष्ट. यातून आपल्याला एकच शिकायला मिळतं, वेळ ही जगातली सगळ्यात मोठी संपत्ती आहे. एकदा गमावलेला पैसा परत मिळवता येतो, पण गेलेला क्षण कधीही परत येत नाही. तुम्ही श्रीमंत असाल किंवा गरीब, वेळ तुम्हाला रोज 24 तास समान देते. फरक फक्त एवढाच आहे की कोण वेळेचा सदुपयोग करून आपलं भविष्य घडवतो आणि कोण ती वाया घालवतो. जर तुम्ही आज तुमचं काम टाळत असाल तर लक्षात ठेवा, आयुष्याचा राजवाड्याचा दरवाजा उद्या तुमच्यासाठी बंद होऊ शकतो. उठा, जागे व्हा आणि वेळेला साधायला शिका, कारण जो क्षण आज आहे तोच उद्या तुमचं नशीब बनेल. जर तुम्हाला ही कथा प्रेरणादायक वाटली असेल तर लाईक करा आणि तुमच्या मित्रांसोबत शेअर नक्कीच करा. कदाचित तुमच्या एका शेअरमुळे कुणाचं तरी आयुष्य बदलेल. अशाच प्रेरणादायक कथांसाठी आमच्या Vikky Katha या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की दाबा. भेटूया पुढच्या कथेत. तोपर्यंत लक्षात ठेवा, वेळेला गमावू नका, नाहीतर वेळ तुम्हाला गमावून टाकेल. धन्यवाद.